चॅनलमध्ये स्वागत आहे.
तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आता जस्ट चालू केलं आहे, नेरूळला निघालो आहे. नेरूळवरून उरण फाट्यावरून डायरेक्ट मी उरण बीचला चाललो आहे आज. बघूया उरणचा रोड कसा आहे. बघू शकता मी आता उरणलाच आहे, म्हणजे बेलापूरवर निघालो आहे. बेलापूरवर निघून आता मी उलवेला आलो आहे. म्हणजे मी असे शॉर्ट व्हिडिओ बनवल्यात, नॉर्मल तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून. खूप छान रस्ते आहेत. पाठी काम चालू आहे एअरपोर्टचं, पण पुढे रस्ते चांगले आहेत. मला बरोबर 20 ते 25 मिनटं लागली करळ फाट्याला जायला. I think जसाही बोलतात त्याला, मला पण एवढी आयडिया नाही, पण सांगू शकतो. पण इथं लेफ्ट अँड राईट साईडला मस्त व्ह्यू आहे. वातावरण मग पावसाचं झालेलं, मला वाटलं पाऊस भेटेल, पण पाऊस नाही भेटला. चांगला झाला माझा प्रवास. पण मध्ये मध्ये रस्त्याला खड्डे पडलेले आहेत ते, तरी पण मी कितीच्या स्पीडला असेल माहिती आहे का, 50-60च्या स्पीडला होतो, 80चा लिमिट असून पण. पण ठीक आहे, एवढं पाहिजे, जास्त असून उपयोग नाही ना, कंट्रोल पण व्हायला पाहिजे गाडी तेवढी आपल्याला. मी आता उरणला पोचलो आहे. बघा न्हावाशेवा रोड कसा मस्त आहे, असं वाटतं आम्ही कोकणात आल्यासारखं, आमच्या गावी दापोलीत. दापोलीत पण असा सेम रस्ता आहे, खूप मस्त वाटतं. वातावरण पण बघा किती छान दिसतंय बघा, असं स्वर्गात आल्यासारखं. सगळीकडे हिरवळ झाली आहे. मी जस्ट आता इथं पोचलो आहे उरण बीचला. चला, खूप चांगला व्ह्यू आहे. लाटा पण बघा किती मोठमोठ्या येत आहेत, पण खूप गर्दी, पर्यटक खूप येत आहेत. पाण्याला भरती पण आहे.